मानवी शरीरातील हाडांची संख्या आपण आज पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे की जन्माच्या वेळी कुठलंही बाळ जन्माला आल्यानंतर जवळपास हाडांची ॲव्हरेज संख्या दोनशे सत्तर असते. किती असते? दोनशे सत्तर. जसं जसं माणसाची वाढ होईल त्यावेळेस त्या हाडांची संख्या कमी होते. ज्यांचं लिहायचं राहिले त्यांनी लिहायला व्यवस्थित सुरुवात करा. तर मानवी शरीरांची वाढ व्हायला सुरू झाली की हाडांची संख्या मोठे होते व काही हाडं जुडत जातात. आलं का लक्षात? अनुजा, काय होत आहे? काही हाडे जुडत जातात, त्याच्यामुळं हाडांची संख्या कमी होते. त्यानंतर प्रौढ व्यक्तीमध्ये, एखाद्या मोठ्या व्यक्तीमध्ये हाडांची संख्या किती असते? दोनशे सहा. अनेक परीक्षेला आलेला प्रश्न आहे आणि बेसिक विज्ञानातील हा प्रश्न आहे. दोनशे सहा. मानवी शरीरात किती हाडांची असते संख्या? दोनशे सहा. बाळामध्ये किती? दोनशे सत्तर. त्यानंतर मानवी कवटीमध्ये, मानवी डोक्याच्या कवटीमध्ये हाडांची संख्या किती आहे? बावीस आहे. मग त्या बावीस मध्ये दोन गट केलेले आहेत. एक आपल्या डोक्याच्या डोक्यामध्ये पूर्ण आठ आहेत हाडे आणि चेहऱ्यामध्ये पुढच्या बाजूला चौदा हाडे आहेत, म्हणजे एकूण बावीस हाडे आहेत या पूर्ण कवटीमध्ये. लक्षात आलं? त्यानंतर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणतं? मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणतं आहे सांगा? कानामध्ये आहे, पण कोणतं आहे त्याचं नाव? स्टीरप. लक्षात राहू द्या. या ठिकाणी कानामध्ये ते हाड आहे, त्याचा आकार जो आहे ते तांदळाच्या कणा एवढा आहे. आलं का लक्षात? मानवी शरीरात लहान हाड आणि हाडाला बोन म्हणतात. लक्षात आलं? The smallest bone in the human body is called stirrup. काय म्हटलं जात आहे? स्टिरप. हे सर्वात लहान हाड आहे आणि ते कानामध्ये आहे. दोन प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. एक, सर्वात लहान हाड कोणतं? स्टिरप. दुसरा प्रश्न आलेला आहे की ते हाड कुठे आहे? कानामध्ये. त्यानंतर next question, the largest bone in the human body what is? Femur. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणतं आहे? फिमर. आणि ते कुठे आहे? मांडीमध्ये. लक्षात राहू द्या. मानवी शरीरात सर्वात मोठे किंवा लांब जे आहे ते कोणते हाड आहे? फिमर. लक्षात राहू द्या. त्यानंतर शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत. मानवी शरीरामध्ये जे गाठ आहे किंवा आपण त्याला आपल्या भाषेमध्ये गाठ म्हणतो किंवा छोटासा अवयव म्हणतो, अलग लक्षात. तर ग्रंथी गाठ जे येते तर ते मानवी शरीरात इनबिल्ड आहे, आतमध्ये आहे, आणि ते कोणते आहे? तर यकृत. हे मानवाच्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. अनेक परीक्षेला आलेला प्रश्न आहे आणि पुढे सुद्धा येणार आहे, त्यामुळे हा पॉइंट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. यकृताचं काय काम आहे? यकृताचं काय काम आहे? तर यकृत हे अन्न पचवण्याचं काम करते. चयापचय क्रिया होते. कोणती होते? चयापचय. यकृत लक्षात राहू, लिव्हर म्हटलं जातं त्याला आपल्या. त्यानंतर सर्वात लांब पेशी चेतापेशी. सर्वात लांब पेशी कोणती मानवी शरीरामध्ये? चेतापेशी. माणसाला तिखट लागलं, ऊन लागलं, चटका बसला, हे मेसेज जे आहे हाताच्या पायाच्या बोटापासून त्वचेपासून मेंदूपर्यंत नेण्याचं काम एक चेतापेशी करते. त्याला सेन्सर म्हणतात. मानवी शरीरामधील सेन्सर म्हणतात. म्हणजे चटकन मेसेज मेंदूपर्यंत घेऊन जाणं, त्यानंतर आपल्याला कळतंय की आपल्याला तिखट लागले. किती कमी वेळामध्ये ही क्रिया घडते लक्षात राहू द्या. आलं का लक्षात? पोळालेलं मेंदूपर्यंत मेसेज जाण्यासाठी चेतापेशी हे काम करतात. म्हणून शरीरातील सर्वात लांब जे पेशी आहे ते चेतापेशी आहे. मेंदूचं वजन ॲव्हरेज म्हणजे सरासरी. ॲव्हरेज म्हणजे सरासरी. सर्व माणसाचं मेंदूचं वजन ॲव्हरेज काढलं ते साडे तेराशे ते चौदाशे ग्रॅम आहे. किती? साडे तेराशे ते चौदाशे ग्रॅम. एक ग्रॅम सोनं कसं असतंय? कसं आहे भाव? किती आहे? सात आहे का दहा हजार आहे? किती हजार आहे? किती का हजार असं? एक ग्रॅमची तेवढी किंमत आहे. मग मानवी मेंदूचं वजन चौदाशे ग्रॅम आहे आणि जगातला सर्वात किमती जो कोणता अवयव असेल ते आहे ब्रेन. काय आहे? ब्रेन. मानवी बुद्धीमुळे जेवढे शोध आहेत जगामध्ये तेवढे शोध लावले, त्याच्यामुळे लक्षात राहू द्या चौदाशे ग्रॅम हे काय प्रत्येक व्यक्तीला तेवढाच मेंदू आहे. फक्त अपवाद की अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा मेंदू जवळपास बाराशे तीस होता. किती? बाराशे तीस. हा मेंदूचं वजन जरी कमी असलं तरी त्याने अनेक शोध लावले अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी. E is equal to M C square, एनर्जीचं म्हणजेच ऊर्जा नष्ट करता येत नाही आणि निर्माण करता येत नाही, तर तिचं रूप बदलत असते. किंवा अवकाशामधील जे विविध ग्रह आणि तारे आहेत यांचा सुद्धा त्यांनी शोध व्यवस्थित मांडलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की मानवी शरीरात जवळपास मानवी शरीरात जवळपास किती लिटर रक्त आहे? पाच लिटर. एक लिटर म्हणजे आपला तांब्या किती छोटा असेल तर अर्धा लिटरचा, मोठा असेल तर एक लिटरचा. पाण्याची वाटी बॉटल किती लिटरची असते? एक लिटर. मग मानवी शरीरात जवळपास किती लिटर रक्त आहे? पाच लिटर रक्त आहे. त्यानंतर स्पष्ट दृष्टी म्हणजे एखाद्या माणसाला क्लिअर जर पाहायचं असेल, एखाद्या माणसाला वस्तू क्लिअर पाहायची असेल तर ती किती अंतरावर असली पाहिजे? पंचवीस सेंटीमीटर. लक्षात राहू द्या, आपण मगाशी पाहिलं आहे की एखादी वस्तू जर आपण खूप जवळ घेतली तर आपल्याला दिसत नाही. एखादं पुस्तक जर आपण खूप डोळ्याच्या जवळ घेतलं तर वाचता येत नाही, ते जवळपास पंचवीस सेंटीमीटर असलं पाहिजे. किती? आणि त्याच वेळेस माणसाला सर्वात क्लिअर दिसतंय, जास्त जवळ जाऊन सुद्धा दिसत नाही. अनेक परीक्षेला विचारलेले की मानवाची स्पष्ट क्लिअर दिसणारी दृष्टी किंवा डोळ्याचं अंतर किती असलं पाहिजे? पंचवीस सेंटीमीटर. शरीराच्या वजनाचे किती टक्के पाणी मानवी शरीरात आहे? सत्तर टक्के. आलं का लक्षात? मानवाच्या एकूण वजन आहे तर त्याचं जवळपास सत्तर टक्के तीन कोर आपण ज्याला म्हणतो पाणी आहे. त्यानंतर सर्वात मोठा अवयव कोणता आहे मानवी शरीरातला? त्वचा, स्किन. मानवी शरीराला पूर्ण संरक्षण करण्याचं काम कोण करते? त्वचा. म्हणून मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे त्वचा, स्किन. त्यानंतर या ठिकाणी जीवनसत्व म्हणजेच विटामिन्स. आयुष्यामध्ये मानवी शरीराची वाढ करण्यासाठी विटामिन्स महत्वाचे आहेत. विटामिन्स अ, ब, क, ड, ई, के हे महत्वाचे विटामिन्स आहेत. आणि ते कशापासून मिळतात? तर आपल्या हिरव्या पालेभाज्या, डाळ आहे, दूध आहे. दुधाला पूर्ण अन्न म्हणतात. काय म्हणतात? पूर्ण अन्न. जर दूध एखाद्या व्यक्तीने घेतलं तर सर्व विटामिन्स त्याच्यामध्ये येतात, पण अतिसेवन कुठल्याही विटामिन्सचं करायचं नाही. मानवाला पहिल्यापासून जुन्या काळापासून दूध जास्त घेण्याचे आपले परंपरा आहे किंवा घ्यायला सांगतात, खायला सांगतात. का? तर जास्त मानवाची वाढ त्या पदार्थापासून होत असते. चला तर पाहूया की विटामिन्स आणि त्यांच्या अभावी होणारे रोग. सर्वात महत्वाचा परीक्षेला येणारा I am P topic म्हणजेच important vitamins and the deficiency म्हणजे त्याच्या अभावी होणारा रोग. आलं का लक्षात? किंवा आज पाहूया आपण महत्वपूर्ण विटामिन्स. एकूण किती आहेत बघा, अ, ब, क, ड, ई, के हे एवढे vitamin आहेत. जीवनसत्व शरीराची वाढ करतात. ऋतुजा काय करतात? शरीराची वाढ करतात. एखादं vitamin जर कमी पडलं तर डॉक्टर ते आपल्याला जास्त खायला सांगतात. उदाहरण की अजीवनसत्व काय आहे? अजीवनसत्व. आणि हा जर कमी पडला तर कोणता रोग होतो? रात आंधळेपणा, कमी दिसणं हे माणसाला होतंय. मग जर जास्त दिसायचं असेल तर कोणता पदार्थ खाल्ला पाहिजे? गाजर, रताळे, आंबा, पपई असे विविध आपण पदार्थ खाल्ले पाहिजेत. आंबा आलं का लक्षामध्ये? तर अजीवनसत्व आपल्याला या पदार्थापासून मिळतं, गाजर, रताळे, पपई, आंबा. आणि जर कमी झाला असेल शरीरातील तर रातांधळेपणा. आलं का लक्षात? आणि आपल्या निसर्गानुसार जसे आंबे येते शरीर आपल्या प्रकृतीमध्ये निसर्गात झाडाला, तर ते आपण खाल्ल्यानंतर आपल्याला पूर्ण वर्षाचं जीवनसत्व मिळून जाते. दवाखान्यात ऍडमिट केल्यावर मात्र दवाखान्याच्या माध्यमातून दिले जातात. नंबर दोन, ब जीवनसत्व. कोणतं जीवनसत्व? ब. ते कमी पडलं तर कोणता रोग होतो? Berry berry. त्या रोगाचं नाव आहे बेरी बेरी. त्यानंतर हे कुठून मिळते आपल्याला? पालेभाज्या, फळे, पालेभाज्या आणि फळे. त्यानंतर डाळी आहेत, लक्षात राहू द्या. तर या बी कॉम्प्लेक्स आहे, vitamin काय आहे याला? बी कॉम्प्लेक्स. म्हणजे या vitamin चा एक गट आहे. योगेश्वरी काय आहे? vitamin चा एक गट आहे. आणि या गटामध्ये जवळपास आठ आठ विटामिन्स आहेत. किती आहेत? हा, लक्षात राहू द्या. तर पुढे पाहूया, दुसरं vitamin आहे क. कोणता आहे vitamin? क. तर क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? स्कर्वी. कोणता होतो? स्कर्वी. मग क जीवनसत्व वाढवायचं असेल, खायचं असेल तर काय खाल्लं पाहिजे? लिंबू, आवळा, संत्री किंवा टमाटे, चिंच. लिंबू वर्गीय फळे म्हणतात ह्यांना. कोणता फळे म्हणतात? लिंबू वर्गीय फळे. तर लक्षात राहू द्या की आंबट जे पदार्थ आहेत त्यांना काय होतंय? क जीवनसत्व भेटतंय. काय भेटतंय? लिंबू खाल्लंय का? आवळा, संत्री, मोसंबी. तर लक्षात राहू द्या ह्यांना काय भेटतंय? क जीवनसत्व. आणि जर कमी पडला तर कोणता रोग होतो? स्कर्वी. हा, राईट. त्यानंतर सर्वात महत्वाचा आणि बाहेर मानवाच्या न खाता हे आपल्याला मिळतंय आणि ते फ्री मध्ये आहे. बारा महिने आपल्याला हे मिळतंय, चोवीस तास आणि न संपणारा जीवनसत्व आहे, तर ते आहे ड जीवनसत्व. कोणता? Vitamin D. तर हा जर आपल्याला vitamin डी जर मिळाला नाही तर कोणता रोग होतो? मुडदूस.
रिकॅटस म्हणतात त्याला. काय म्हणतात? हाडे मोडतात माणसाचे, लवकर पाय मोडतोय, लवकर हात मोडतोय, लवकर डोकं फुटतंय. आलं का लक्षात? हाडे ठिसूळ होतात. कोणता रोग होतो? हाडे ठिसूळ. आणि हे ड जीवनसत्व माणसाला कुठून मिळतंय? कवळे ऊन आणि सूर्यप्रकाश. सकाळचे साडेसात आठ वाजल्यापासून पुढचं ते दहा अकराच्या आत अगोदरचं जे कवळं ऊन आहे तर ते माणसाच्या हाडांची वाढ करण्यासाठी, मग त्यामध्ये विविध आपले दात आहेत, हिरडे आहेत, तर ते मजबूत करण्याचं काम कोण करतंय? Vitamin D. आणि याचा जो सोर्स आहे ते आहे सन. काय आहे? सन. लक्षात राहू द्या, सन म्हणजे सूर्य. लक्षात राहू द्या. आता हे जीवनसत्व आपल्याला खूप महत्वाचं आहे. काही बाळांना काचामध्ये ठेवतात किंवा प्रकाशाखाली ठेवतात, असे बरेच काही उपाय मग दवाखान्यामध्ये केले जातात. त्यानंतर पुढचं vitamin आहे ई. तर वीच्या अभावी होतो वांझपणा, म्हणजे मुलं जन्माला कमी येतात किंवा काही जणांना मुलं होत नाहीत, त्याला वांझपणा म्हणतात. तर हे आपल्याला टाळण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत आहेत? यकृत आहे, पिवळा बलग आहे, पालेभाज्या आहेत, किंवा जे माणसं मांसाहार करत नाहीत, अलग लक्षात, त्यांच्यासाठी सर्वात भारी उपाय आहे पालेभाज्या, विविध फ्रुट्स, फळे खाणं कधीतरी बरं का, दररोज नाही. पालेभाज्या सर्व प्रकारच्या, फळे खाणं, कधीतरी फळं खाल्ले पाहिजेत. त्यानंतर दुसरं आहे डाळी आणि मग जे बदाम आहेत किंवा तूप आहे, असे विविध पदार्थ खाल्ले पाहिजेत. आणि जे व्यक्ती मांसाहार करतात मग त्यांच्यासाठी अंडी आहेत, मग चिकन आहे किंवा विविध पदार्थ आहेत. त्यानंतर पुढचा आहे के, vitamin के. तर यामुळे काय होतंय? रक्त गोठत नाही. सर्वात मोठा महत्वाचा आहे. जर माणसाला एखाद्या जागेवर जखम झाली, काय झाली? जखम झाली, लागलं, रक्त यायला लागलं, काय यायला लागलं? रक्त, ब्लिडिंग व्हायला लागली, तर त्या ठिकाणी सर्वात महत्वाचं ही vitamin काम करते. काही वेळेच्या आतच ते रक्त घट्ट बनतंय आणि रक्त थांबतंय मनानं. काय होतंय कृष्णा? हा, मग लक्ष देऊन ऐकायचंय की vitamin के जर नसल, कमी पडलं तर कोणता रोग होतो? रक्त गोठत नाही, रक्ताचा थक्का होत नाही किंवा घट होत नाही. शरीरामध्ये एक ताकद आहे, एक जादू आहे की मनानं रक्त थांबवतं शरीर. मग विज्ञानाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. विविध आपल्या स्वप्नासोबत आपलं शरीर सुद्धा जपलं पाहिजे. किंवा the health is wealth असं म्हटलेलं जातं. काय म्हटलं जातं? हेल्थ is wealth, म्हणजे ज्याचं आरोग्य चांगलं तीच खरा श्रीमंत आहे. आलं लक्षात? हा, नाही तर श्रीमंत आहे आणि आरोग्य कमी आहे, काही उपयोग नाही, माणसाला खूप त्रास होतो. तर vitamin के वाढवण्यासाठी आपल्याला काय खायचंय? पालक खायचं आहे, दूध खायचं आहे, मांस खायचं आहे, अंडी खायचे आहेत. लक्षात आलं? दोन गट आहेत. पालक हे सर्वात जास्त आपल्याला ब्लड किंवा रक्त वाढवण्यासाठी हे पदार्थ आहेत. आता ब जीवनसत्व आपण पाहूया. याच्यामध्ये B one, B two, B five, B six, B seven, B nine, B twelve हे आठ जीवनसत्वाचा समावेश आहे आणि हे पाण्यामधून मिळतंय म्हणून सारखं घ्यावं लागतंय आपल्याला.
कशामधून मिळतंय? पाण्यामधून, आणि पाण्यामधूनच जात राहतंय. तर लक्षात राहू द्यायचं, सगळ्यात जास्त vitamin ब हा किती गट जीवनसत्वाचा गट आहे? आठ. बी कॉम्प्लेक्स म्हणायचं. काय ऍडव्हर्टाईज मध्ये बघितलं असेल तुम्ही vitamin बी कॉम्प्लेक्स, तर ते वाढ होण्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर हे पाण्यात विरघळणारे आहे. कोणतं आहे? हे पाण्यात विरघळणारे. ज्यांचं लिहायचं राहिले ते लिहून घ्या पटापट. त्यानंतर अं दुसरा इकडचा महत्वाचा भाग आहे आता, मानवी शरीरातील वजनाच्या डॅश डॅश टक्के रक्त असते. जवळपास सात ते नऊ टक्के, पाच लिटर रक्त असते. अलग लक्षात. पाणी किती असते? सत्तर टक्के असते. रक्त किती टक्के? साठ टक्के. त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, who is the founder of <clears throat> blood group? Who is the founder of blood group? Who is the founder of blood group? रक्तगटाचा शोध कुणी लावला किंवा निर्माता कोण आहे, पायोनीर कोण आहे, रिसर्चर कोण आहे, सायंटिस्ट कोण आहे? तर कार्ल लँडस्टायनर. आता विविध पोस्ट भरलेले आहेत आरोग्य सेवक मध्ये, बारावी पासवर, दहावी पासवर, कितवीवर? बारावी पास, दहावी पासवर. आरोग्य खात्यामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका. फिक्स प्रश्न आहे, सगळे I am P प्रश्न येणार आहेत. आलं लक्षात? आर्मी ज्याला व्हायचं अग्निवीर, त्याच्यासाठी विज्ञान एक स्पेशल घटक आहे. फिक्स प्रश्न आहे, फिक्स म्हणजे फिक्स, शंभर टक्के, एक हजार टक्के. रिव्हिजन महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहणार आहोत की जीवनसत्वाचा शोध कुणी लावला? फुंक या शास्त्रज्ञांनी. लक्षात आलं? हा, जीवनसत्वाचा शोध. त्यानंतर सर्व योग्य दाता म्हणजे असा कोणता रक्त घटक आहे जे सगळ्यांना रक्त देऊ शकतो? ओ पॉझिटिव्ह. लक्षात आलं? याला युनिव्हर्सल डोनर म्हणतात. काय? युनिव्हर्सल डोनर, वैश्विक म्हणजे कुणालाही देऊ शकतो. त्यानंतर दुसरा आहे की सर्व योग्य ग्राही म्हणजे असा कोणता गट आहे जे सगळ्यांचंच रक्त घेतो? ए बी, याला सर्व रक्तगटाचं रक्त चालतंय. त्यानंतर आपण पाहूया मानवी शरीरातील पेशी. काय पाहू? पेशी. रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञानं पेशीचा शोध लावलेला आहे. त्यांना ज्यावेळेस सूक्ष्मदर्शक पाहिलं, त्याच्या खाली एक पेशीचा म्हणजे एका अवयवाचा तुकडा घेतला, तर त्यांना सूक्ष्मदर्शकावर पाहिलं तर त्याला सेल, सेल म्हणजे पेशी, तर ते एका कमऱ्यासारखी, एका खोलीसारखी दिसली, चौकोनी. कशी दिसली? एका खोलीसारखी. मग इंग्रजीमध्ये दोन शब्द आहेत, सेल म्हणजे जेल, आलं का लक्षात? तर त्याची खोली जी आहे तर एका रूम सारखी आहे, म्हणून त्यांना पेशीला काय नाव दिलं? सेल. लक्षात राहू द्या. तर आरबीसी म्हणजे लाल पेशी, डब्ल्यूबीसी म्हणजे पांढऱ्या पेशी. पेशा कमी झाल्या म्हणून ऐकलं का नाही? बाळाच्या ऍडमिट करतात, ह्याच्या पेशा कमी झाल्यात, त्याच्या पेशा कमी झाल्यात, ऍडमिट करा, अशक्तपणा झालेला आहे. मग पांढऱ्या पेशींना मानवाच्या सैनिक पेशी म्हणतात. काय म्हणतात? काय म्हणतात सैनिक पेशी?
हा, लढाईचं काम करतात ते आपल्या शरीरामध्ये, सैन्याचं काम करतात, बंदुकीचं काम करतात, शस्त्राचं काम करतात. जर एखादा व्हायरस, विषाणू, बॅक्टेरिया जर शरीरात आला तर या पांढऱ्या पेशी सगळ्या हल्ला करतात त्याच्यावर. काय करतात? अटॅक. हा, मग शरीरामध्ये लय मोठं ताकदवर शस्त्र आहे, त्याचं नाव आहे डब्ल्यूबीसी, पांढऱ्या पेशी, म्हणून त्यांना सैनिकी पेशी म्हटलं जातं. चला, लाल पेशी काय काय काम करतात बघा. यांना हिमोग्लोबिनमुळे लाल रंग प्राप्त होतो. प्रश्न आलेला आहे की लाल रंग कोणत्या पदार्थामुळे मिळतो? कोणत्या? हिमोग्लोबिन. कशामुळे? हिमोग्लोबिन, सगळेजण म्हणायचे. त्यानंतर रेड ब्लड सेल म्हणजेच आरबीसी, रेड ब्लड सेल म्हणजे लाल पेशी, तांबड्या पेशी. तर यांचं जे कालावधी किती वर्ष, किती वेळ टिकतात हे? चार महिने, म्हणजे किती दिवस? एकशे वीस दिवस. त्यानंतर याची निर्मिती कुठे होते? लिव्हर मध्ये. लिव्हर महत्वाचं आहे, आलं लक्षात. आणि अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो, पाठीच्या मध्य कण्यामध्ये. त्यानंतर ऑक्सिजन, यांचं काम आहे ऑक्सिजन वाहन करणे किंवा वाहक करणे. शरीरामध्ये ऑक्सिजन कोण घेऊन जातंय? लाल पेशी. कोण घेऊन जातंय? लाल पेशी. त्यानंतर यांच्यामध्ये केंद्रक नाही. आता कुठलाही एक समजा पेशी घेतली तर याच्यामध्ये मुख्य भाग असतो, इथं जन्म होतो केंद्रक, त्यांच्यामध्ये केंद्रकच नाही, म्हणून यांचं विभाजन होतंय का? नाही. तर आता पाहूया डब्ल्यूबीसी म्हणा, व्हाईट ब्लड सेल, पांढऱ्या पेशी, श्वेत पेशी. बघा यांचं जे कालावधी आहे दहा ते वीस दिवस कार्यरत असतात. किती? दहा ते वीस दिवस संपले की या पेशी मरतात. म्हणून माणसाला सारखं ताकद येण्यासाठी विविध पदार्थ खाल्ले पाहिजेत, व्यायाम केला पाहिजे. आलं का लक्षात? पेशी किती दिवस टिकतात पांढऱ्या? वीस. आणि लाल पेशी चार महिने, एकशे वीस दिवस. तर यांचं काम आहे शरीराच्या सैनिक म्हटलं जाते, सोल्जर, कमांडो, आर्मी. कोण आहे? शरीराच्या पांढऱ्या पेशी. त्यानंतर इथं आहे की ह्या रोग जंतूंचा नाश करतात. काय करतात? रोग जंतूंचा नाश करतात. आणि निर्मिती कुठं होते? अस्थिमज्जा म्हणजेच बोन मॅरो. आणि यांना केंद्रक आहे. काय आहे? केंद्रक आहे, म्हणजे सूत्री विभाजन होतात. म्हणजे एक केंद्रक आहे इथं मध्ये पेशी आहे, मग ह्या केंद्रकापासून हळूहळू असे दोन पेशा तयार होतात. हे केंद्रक जे आहे ना, अर्ध इकडे जाते अर्ध इकडे जाते, अशा दोन पेशी सूत्री विभाजन होतंय, दोन पेशा तयार होतात. आणि यांचा आकार कसा आहे? अनियमित आहे, कसाही आकार असू शकतो. आलं का लक्षात? तर म्हणून ह्यांना अमिबासारखा आकार आहे. आणि अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.